यवतमाळच्या घाटंजी येथे गुरु शिष्य नात्याला काळीमा फासणारी धक्कादायक घटना उघडकीस आली असून या घटनेने संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. जिल्हा परिषद शाळेतील एका मुख्याध्यापकाने अल्पवयीन विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार केल्याचा संतापजनक प्रकार घडलाय. दरम्यान या प्रकरणी पोलिसात पॉक्सो कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून मुख्याध्यापकालाही अटक करण्यात आली आहे. मुख्याध्यापकाने मोबाईलवरून बोलावून रात्री बस स्थानकावर नेले आणि चारचाकी वाहनात अत्याचार केल्याचं तक्रारीत नमूद केलंय. याआधीही शाळेतील डिजिटल खोलीतही अत्याचार झाल्याचा गंभीर आरोप या मुख्याध्यापकावर आहे. तक्रार दाखल होताच पोलिसांनी तत्काळ कारवाई करत आरोपी मुख्याध्यापकाला अटक केली असून पॉक्सो कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक केशव ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून पुढील तपास सुरू आहे. मात्र या घटनेने शिक्षण क्षेत्रासह जिल्ह्यात खळबळ उडाली आहे.